तुम्ही ईडी लावली तर मग मी सीडी लावलेन. महाराष्ट्रातील नागरिकांनी गेल्या 5-7 वर्षापासून एकनाथ खडसेंच्या सीडीची वाट पाहत आहे, परंतु आतापर्यंत सीडी काही लागली नाही. परंतु पावसाळी अधिवेशनात नाना पटोले यांनी एक पेनड्राईव्ह जो आहे तो विधानसभा अध्यक्षांना दिला आणि त्यानंतर पुन्हा एकदा honeytrap आणि सीड्याचं प्रकरण चर्चेला आलं. अगदी कालच गिरीश महाजनांचे निकटवर्ती असलेल्या praful lodha नावाच्या व्यक्तीला पोलिसांनी honeytrap, पोक्सो आणि बलात्कार यांसारख्या गंभीर गुन्ह्यामध्ये मुंबईत अटक केली आणि त्यांना न्यायालयीन कोठडीमध्ये पाठवण्यात आलेलं आहे. न्यायालयीन कोठडीत पाठवलेल्या praful lodha यांचं गिरीश महाजन आणि भाजप कनेक्शन नेमकं काय आहे? राज्यातल्या 72 अधिकारी आणि राजकीय नेत्यांची चर्चा होत असलेल्या honeytrap प्रकरणामध्ये नेमकं पुढे काय होत आहे? गिरीश महाजनांचे हे निकटवर्ती असलेले praful lodha आहेत कोण? प्रकरण नेमकं काय आहे? व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात. नमस्कार, मी आहे अनिकेत, तुम्ही पाहताय Maharashtra Bhumi. सर्वात आधी जे कालचं प्रकरण आहे नेमकं काय ते आपण पाहणार आहोत, पण तत्पूर्वी praful lodha हे गिरीश महाजनांचे निकटवर्तीय म्हणून ओळखले जातात. जामनेर, जळगाव या भागात म्हणजे जी पर आधी जी सगळी काही घटना होती ते असं म्हणत होतं की नाशिकच्या संदर्भातील घटना आहे, पण काल परवामध्ये जो विषय समोरच आलेला आहे तो म्हणजे praful lodha यांचा. praful lodha हे गिरीश महाजन यांचे निकटवर्ती असल्याचा दावा एकनाथ खडसेंनी केला होता. यापूर्वी सुद्धा प्रफुल्ल लोढांनी एकदा महाजनांवर गंभीर आरोप केले होते, नंतर ते बाजूला गेले. 2024च्या निवडणुकीमध्ये वंचितकडनं ते लोकसभा निवडणूक लढण्यासाठी इच्छुक होते, परंतु त्यावेळी त्यांनी 5 दिवसामध्येच माघार घेतली आणि नंतर ते भारतीय जनता पक्षामध्ये आलेले आहेत. भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते म्हणून ते काम करतात. त्यांच्यावर काय आरोप आहे नेमका तर तो आपण पाहूयात की नोकरीचं आमिष दाखवून 2 मुलींवर अत्याचार त्यांनी केलेला आहे. त्यापैकी एका मुलीचं वय 16 वर्ष होतं आणि दुसरी त्याच संदर्भातल्या वयातली होती. दोघींना एकीला नोकरीचा आमिष दाखवून त्यांच्यावर अत्याचार करण्यात आलेला होता आणि म्हणून पोलिसांनी त्यांच्यावर पोक्सो अंतर्गत जो आहे गुन्हा दाखल केलेला आहे. पोक्सो, बलात्कार आणि जर आपण पाहिलं honeytrap अशा तीनही गुन्ह्यामध्ये praful lodha यांना अटक करण्यात आलेली आहे. praful lodha यांचा फोटो, गिरीश महाजनांसोबतचा फोटो जो आहे तो संजय राऊत यांनी ट्विट आणि सोशल मीडियावर टाकून यांची चौकशी केली पाहिजे. praful lodha हा एकटाच माणूस नाही तर त्याच्या आसपासचे अनेक मोठी माणसं सुद्धा, मोठी मासे जे आहेत ते यामध्ये गळाला लागण्याची शक्यता आहे. सीबीआयनं याची चौकशी केली पाहिजे अशा पद्धतीची माहिती जी आहे, मागणी जी आहे ती विरोधकांकडून सध्या करण्यात येते आहे. अगदी जर आपण पाहिलं तर नाशिकचा जो honeytrap प्रकरण होतं त्या honeytrap प्रकरणामध्ये वरिष्ठ सरकारी अधिकाऱ्यांची नावं समोर आलेली होती आणि सोबतच काही नेते सुद्धा अडकल्याची चर्चा व्यक्त म्हणजे अशा शक्यता जी आहे ती वर्तवण्यात आलेली होती. अगदी त्या 72 वरिष्ठ अधिकाऱ्यांमध्ये नेमकं कोण आहे, त्या प्रकरणात नेमकं काय होतं या संदर्भात नाना पटोले यांनी SIT चौकशी आणि सखोल चौकशीची मागणी केलेली होती, परंतु तोपर्यंत अजून काही त्या संदर्भातली माहिती जी आहे ती पुढे आलेली नाहीये.
आता साकीनाका पोलिसांनी 5 जुलैला जे प्रफुल्ल लोढाचं प्रकरण आहे त्यामध्ये त्यांनी सांगितलं होतं की चकाला इथल्या लोढा हाऊस इथून प्रफुल्ल लोढाला अटक केलेलं होतं. 62 वर्षीय प्रफुल्ल लोढावर 16 वर्षीय मुलगी आणि तिच्या मैत्रिणीला नोकरीचा आमिष दाखवून त्यांच्यासोबत शारीरिक संबंध, बलात्कार असे जे गुन्हे आहेत ते त्याच्यावर दाखल करण्यात आले होते. प्रफुल्ल लोढाच्या मालमत्तेवर देखील छापा टाकण्यात आलेला होता. त्या मालमत्ते त्याच्याकडनं लॅपटॉप, पेन ड्राईव्ह या संदर्भातले जे उपकरण आहेत ते ताब्यात घेतलेले होते. या उपकरणांची जर सखोल चौकशी केली तर त्यातून मोठी नावं समोर येण्याची शक्यता जी आहे ती सुद्धा समोर वर्तवण्यात येते आहे. याच प्रफुल्ल लोढांनी जेव्हा एकदा मागे गिरीश महाजनांना धमकी दिली होती तेव्हा त्यांनी म्हटलं होतं की मी जर एक बटन दाबलं तर सगळं काही उघडं होईल. म्हणजे याचा अर्थ असा सांगितला होता खडसेंनी की त्यांच्याकडे girish mahajan यांच्या विरोधातले पुरावे आहेत आणि त्यामुळे हे असं म्हणतायत की त्यांच्यामध्ये हा जो सगळा प्रकरण आहे या सगळ्यांना पाठिंबा गिरीश महाजनांचा होता. इतकंच नव्हे तर विरोधकांनी असं सुद्धा सांगितलंय की या प्रकरणामध्ये केवळ एक व्यक्ती नाहीये, फक्त praful lodha किंवा तिथलाच एक मंत्री असं नाहीये की जवळपास राज्यातले 3 ते 4 मंत्री आणि महत्वाचे काही नेते सुद्धा या प्रकरणामध्ये असल्याची शक्यता जी आहे ती विरोधकांनी वर्तवण्यात आलेली आहे. हे सरकारी अधिकारी नेमके कोण होते? टेंडरच्या बदल्यात वैद्यकीय प्रवेशासाठी आणि छोट्या मोठ्या गोष्टींसाठी मुलींचा सप्लाय करणारे हे दलाल कोण आहेत आणि या माध्यमातून आणखी कोण मोठी नावं समोर येत आहेत हे आता SIT चौकशीनंतरच होईल, कळेल. परंतु तोपर्यंत आतापर्यंत तरी जर आपण पाहिलं तर सरकारने कुठली SIT या संदर्भात लावलेली नाहीये ना CBIची चौकशी या संदर्भात लावलेली नाहीये. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री असलेल्या देवेंद्र फडणवीस या संदर्भात काय आता पावलं उचलतात हे पाहणं गरजेचं आहे. पण गिरीश महाजनांचं नाव समोर आल्यानंतर praful lodha यांच्यावर आणि गिरीश महाजनांवर काही कारवाई होईल का याबाबतच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट करून आम्हाला नक्की कळवा. धन्यवाद.